नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. महत्त्वपूर्ण बातमी. वेलफेअर युवा मोर्चा महाराष्ट्र, मोहम्मद मुजम्मिल फुरकान यांनी केले ठिय्या आंदोलन. माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय नांदुरा येथे आज दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते सहा वाजेपर्यंत आपल्या ऑफिसच्या दरवाजासमोर ठिय्या आंदोलन करीत आहोत. याउपरही जर कार्यवाही झाली नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी. माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय नांदुरा येथील संजय गांधी विभागातील कामचुकार व लाचखोर अधिकारी व कर्मचारी यांचेवर कारवाई करण्याबाबत प्रदेश अध्यक्ष, वेलफेअर युवा मोर्चा महाराष्ट्र आपणास नम्र निवेदन देतो की आपल्या तहसील कार्यालयामार्फत संजय गांधी निराधार विभागामध्ये मागील अनेक महिन्यांपासून गरीब व निराधार लोकांचे फाईल प्रलंबित आहेत. या विभागातील नारखेडे मॅडम व इतर अधिकारी संगनमत करून काही लोकांकडून पैसे घेतात व कॅफे संचालकाकडून पैशांची मागणी करत आहेत. जे संचालक पैसे देतात त्यांचे संजय गांधी निराधार योजनेच्या केसेस पास करत आहेत आणि जे पैसे देत नाहीत त्यांच्या केसेस जाणून बुजून पॅडिंग ठेवले जात आहेत. आमच्याकडे सर्व पुरावे उपलब्ध आहेत. आपण त्यांच्यावर चौकशी बसवा. आम्ही सर्व पुरावे सादर करण्यास तयार आहे. चौकशी पूर्ण होईपर्यंत नारखेडे मॅडम यांची बदली करा, नाहीतर सर्व भत्ते व पगार रोखण्याबाबत वरिष्ठांना पत्र देण्यात यावे, नाहीतर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करू, असा इशारा दिला.